वसई आमदार स्नेहा ताई दुबे पंडित यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मध्यरात्री रस्त्यांची पाहणी केली. दिवसा वाहतूक कोंडीमुळे अडथळे निर्माण होत असल्याने पुढील 3 दिवस रात्री रस्त्यांचे पॅच वर्क व दुरुस्तीची कामे सुरू राहणार आहेत. 24 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 12 ते पहाटे 5 वाजेपर्यंत आमदारांनी अग्रवाल नाका, नायगाव ते तिवरी फाटा तसेच वसई ईस्ट वेस्ट ब्रिजसह प्रमुख मार्गांची पाहणी करून अधिकाऱ्यांना तातडीने दर्जेदार काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या.
कटिंग करतात की करत नाही? हा, मग का नाही करत आहात तुम्ही इथे? तिकडे केलंय का? तिकडे तो खड्डा भरताय, तिथे कटिंग केलंय? खड्ड्याची लेवल तरी केली आहे का ती? हा, आतापर्यंत का नाही केलं मग? हे थुका लावायचं काम करता का रे तुम्ही? कुठे आहेत पाचंगे साहेब आणि कुलकर्णी साहेब?
हा, मॅडम. मॅडम.
काय करायला पाहिजे यांनी?
मॅडम, हा रस्त्याचा हा हे डांबर आहे ना, इथे कटिंग करायलाच पाहिजे. जिथे डांबर नाहीये तिथे ठीक आहे.
मग करत नाहीये तो.
करून घेतलं पाहिजे चौधरी.
सरळ सरळ तिथे मोठी म्हणजे रस्त्याच्या वरच्या लेवलला आपण दगड टाकतोय, म्हणजे तो इकडचा खड्डा बुजून.
माहिती आहे, बघितलं मॅडम मी.